ज्यांना कोणाला म्हणतात ते मालक, मोहोळचा राजन मालक, उत्तर सोलापूरचा त्या दिलीप मालेला म्हणतात दिलीप मालक. ही जी मालकशाही आहे, या मालकशाहीने सोलापूर जिल्ह्याची मध्यवर्ती बँक लुटली. ज्या वेळेला नागेश काका मोहोळ विधानसभेच्या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये मी उतरलो होतो, त्यावेळेला सगळ्यांना असं वाटत होतं की हा काय निवडून येणार, परंतु शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत आयुष्यातली चौतीस वर्षे काढली होती. आदरणीय उद्धवजी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, संभाजीराजे, महाराष्ट्रात पहिली घटना आहे की मोहोळमध्ये दोन्ही शिवसेना माझ्या बरोबर होत्या. माझ्या उजव्या साईडला उद्धव साहेबांची सेना होती आणि माझ्या डाव्या बाजूला शिंदे साहेबांची सेना होती. कमळाबाईला काही अडचण होती, पण कमळाबाईंनी मला सांगितलं की राजू, दिवसा मला अडचण आहे, पण रात्री मात्र तुतारी चालवते. ती भारतीय जनता पार्टी सुद्धा मोहोळ मतदारसंघात माझ्या बरोबर होती. रिपब्लिकन पक्षाचे सारे गट माझ्या बरोबर होते आणि राजन पाटलाच्या विरोधामध्ये दादागिरी, झुंडगिरी, तानाशाही आणि हुकुमशाहीच्या विरोधामध्ये गेली पन्नास वर्ष मोहोळ मतदारसंघातली जनता सुटकेचा श्वास पाहत होती. त्या मोहोळच्या जनतेला एका आश्वासक चेहऱ्याची गरज होती आणि अगोदर एकोणीस ते चोवीस अशी पाच वर्ष या मतदारसंघामध्ये एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मी काम करत असताना मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. ज्या वेळेला मोहोळ शहरामध्ये दुष्काळ पडला त्यावेळेला पंधरा पंधरा दिवस मोहोळची नगरपालिका तिथल्या मोहोळच्या जनतेला पाणी देऊ शकत नव्हती. परंतु हा पंढरपूरचा भूमिपुत्र वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर त्या दुष्काळाच्या वेळेला मोहोळच्या जनतेसाठी उपलब्ध केले, स्वतःच्या खर्चातून केले आणि शहात्तर दिवस मोहोळकरांची तहान भागवण्याचं काम या राजू खरेंनी केलं. ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला अभिजित आबा, आपण माढ्याच्या रिंगणात होता, तुमची माझी एकदा भेट झाली फक्त. मी म्हणालो की विठ्ठलचे तुमचे चार डायरेक्टर आहेत, त्यांना फक्त सूचना करा. आपण आपल्या पद्धतीने सूचना केल्या, परंतु हा पंढरपूरचा भूमिपुत्र मोहोळची मालकशाही ज्यावेळी संपायला निघाला होता त्यावेळी ही पंढरपूरची मालकशाही त्या सतरा गावामध्ये राजू खरे पराभूत झाला पाहिजे, राजू खरे निवडणुकीत पडला पाहिजे म्हणून रात्रभर त्या सतरा गावामध्ये फिरत होते. चळ्याच्या चळे गावापाशी रात्री अडीच वाजता हे जे मोठे मालक आहेत, प्रशांत मालक, हे अडीच वाजता घड्याळाला चावी देत होते. मी वीस तारखेची वाट पाहत होतो, तर मला माहिती होतं की तेवीस तारखेला मी तब्बल पन्नास हजार मतांनी निवडून येणार. लाडकी बहीण महाराष्ट्रात सगळीकडे चालली, पण मोहोळमध्ये ज्या वेळेला दुष्काळ पडला होता त्यावेळेला नगरपालिका असेल, राजन पाटलांच्या जवळचे कारखाने असतील, सूतगिरणा असतील, बँका असत्या, परंतु यांची दानत नव्हती पाणी पाजण्याची. पण मी पंढरपुरातून जाऊन त्या जनतेला रोज तीन टाइम सतरा टँकरनं पाणी पाजत होतो. ती माझी मायबाप जनता, माझी भगिनी त्यावेळेला सरकारच्या लाडक्या बहिणीला भुलली नाही. त्यावेळी तिनं एक ओळखलं की माझ्या वाईट काळामध्ये पंधरा पंधरा दिवस पाणी आम्हाला मिळत नव्हतं, त्यावेळेला हा आमचा पाणीवाला दादा आम्हाला पाणी पाजत होता. आणि तब्बल अभिजित आबा, मोहोळ शहरामध्ये पंधरा हजार मतदान झालं, त्यातलं बारा हजार मतदान मला एकट्याला पडलं. मोहोळच्या जनतेला राजू खरे समजला. मोहोळमधून मी अठ्ठावीस हजाराचं मताधिक्य देऊन पुढे निघत होतो, परंतु पंढरपुरात.